सर्वांना मानाचा जय भीम. सर्वप्रथम सर्वांना भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती ठिकठिकाणी या देशामध्येच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. कारण असे म्हणतात, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरार हाय. बाबासाहेबांनी दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस अथक परिश्रम घेऊन भारतीय संविधान बनवले आणि ते संविधान त्यांनी असे काही बनवले, जो या संविधानावर विश्वास करतो त्याला तर हे संविधान मदत करतेच, परंतु जो या संविधानावर विश्वासही करत नाही आणि मिटवायचा देखील प्रयत्न करते अशा लोकांनाही या संविधानाचा उपयोग होतो. This is the beauty of Indian Constitution. या देशात जर तुमच्यावर अन्याय किंवा अत्याचार झाला तर एकमेव ग्रंथ जो तुम्हाला न्याय देऊ शकतो तो म्हणजे फक्त आणि फक्त भारतीय संविधान. एवढी शान या संविधानाची या देशामध्ये आहे. म्हणूनच असे म्हणतात, भारत की शान है, भारत की जान है, भीमजी तुम्हारा संविधान है. बाबासाहेब जेव्हा लहान होते तेव्हा त्यांना शाळेत बसू दिले जात नव्हते. वर्गाच्या बाहेर बसून ते शिकले. ठिकठिकाणी त्यांनी त्रास सहन केला. पाणी प्यायला त्रास, कुठे बाहेर गेले तर राहण्यासाठी त्रास, एवढेच नव्हे तर मित्रांसोबत खेळायला गेले तरी देखील त्रास. केवळ आणि केवळ जातीमुळे एवढा त्रास सहन केला तरी पण ते कधी खचून गेले नाही, कारण त्यांना ही परिस्थिती बदलवायची होती. त्यांना आत्मविश्वास होता की एक दिवस हा भीमराव ही परिस्थिती नक्की बदलवेल आणि त्यांनी ते उच्च शिक्षण घेऊन करून दाखवले. म्हणून आज आपण गळ्यात मडके आणि पाठीला झाडूपासूनचा प्रवास इथे सूट बूट आणि कोटामध्ये राहण्याचा केला आहे तो केवळ आणि केवळ बाबासाहेबांमुळे. म्हणून त्यांच्या उपकाराची जाणीव आपल्याला असायला हवी. एक अकेला आदमी सबकी तकदीर बदल दिया. यावर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, सोसलेत हाल केली भूमीवर कमाल, सोसलेत हाल केली भूमीवर कमाल, एका कंगालाने एका कंगालाला केले माला माल, वारे तो भीमाईचा लाल, वारे तो भीमाईचा लाल. एवढे होऊनही आजही काही लोक बाबासाहेबांचा विरोध करतात. त्यांना असं वाटते की बाबासाहेब केवळ दलितांचे होते. त्यांना असं वाटते की बाबासाहेबांनी केवळ दलितांसाठी काम केले. परंतु या देशात सर्वप्रथम ओबीसी आरक्षणासाठी स्वतःच्या कायदे मंत्रिपदाचा राजीनामा देणारा एकमेव कोणता नेता असेल तर त्या नेत्याचे नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या गोष्टीची आपल्याला जाणीव असायला हवी.
भारतीय संविधान बनवले, अथक परिश्रम घेतले आणि म्हणून आज आपली अशी परिस्थिती आहे. तरीही हे लोक विरोध करतात. बाबा साहब का विरोध करना मतलब जानते हो क्या है? बाबा साहब का विरोध करना मतलब मुंह ऊपर करके आसमान में थूकना, अपने पे ही गिरेगा. वो आदमी खुद के बलबूते पे इतना ऊंचा उठा है. बहुत कुछ सहा है उन्होंने, हमारे पूर्वजों ने. उनके भावनाओं के साथ इस देश में आजादी के पहले खिलवाड़ हुआ है. इस देश में जिसके गले में मटका डाला उसकी भावना नहीं थी क्या? भीमा कोरेगांव में कहा कि वो शस्त्र नहीं पकड़ सकते, और जब पांच सौ महारों को शस्त्र पकड़वाया तो पेशवाओं के सेना के छक्के छुड़ा दिए. हमारी काबिलियत और हुनर तुमने रोका था, हमारे अंदर पूरी काबिलियत है. बहुत जल्द लोकसभा चुनाव.